तर नमस्कार मंडळी, कसे आहात? Welcome back to our mini blog. तर आज होता ट्यूसडे आणि बाहेर सुरू सुरू होता थोडा थोडा पाऊस. आणि इकडे मी दिली सियाला काकडी आणि लंचसाठी केले हे कोथिंबिरीचे पराठे. आणि सिया बघा कशी माझ्या मागे मागे करत होती. तर मी कितीही डाएट करण्याचा प्रयत्न केला की माझ्यासमोर हे असे पदार्थ येतात आणि तिथेच माझा कॉन्फिडन्स लो होऊन जातो. तर संध्याकाळी लवकर येऊन मला कुलदेवीला नैवेद्य घेऊन जायचा होता आषाढ महिन्यातला. तर आमच्याकडे आषाढ महिन्यात 3 वेळेस आपल्या कुलदेवीला अशा प्रकारे नैवेद्य घेऊन जातात. तर त्याचीच तयारी सुरू होती. फक्त अर्ध्या तासात मी पटपट स्वयंपाक केला आणि बघा घरच्या देवांना सिया आणि मी नैवेद्य दाखवून घेत होतो. तर मोस्ट ऑफ the times देवांचा नैवेद्य आमची सियाच खाते, तर ती तोच मागत होती. इकडे बघा आम्ही दोघी कसं एकमेकींवर आमचं प्रेम ओतू चाललं होतं. नंतर आम्ही आलो आमच्याच एरियामध्ये असलेल्या आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आणि इकडे पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवून घेतला. तर तुमच्याकडे कशा प्रकारे आषाढ करतात आणि तुमच्या कुलदेवीला तुम्ही कोणता नैवेद्य दाखवतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकताय. Thank you so much for watching.